4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 31, 32, 33, 34, 35.
35 आहेत ना? किती आहेत टोटल?
35.
हां, मग सांगितलं प्लेसबद्दल माहिती सांग थोडी.
हा.
इथल्याबद्दल माहिती सांग सगळी.
कुठला बदल म्हणजे?
आता तू काय काय बघितलं तेवढं सगळं सांग याच्या कॅमेऱ्यात.
पवनचक्की.
हा, सांग ना, बोल ना पटापट.
1, 2, 3.
हा, किती आहेत पवन चक्क्या? तसं मग काउंट केलाय ना तू? 35 आहे ना?
हा.
कसं वाटतंय मग तुला इथं?
भारी, इकडं हवा पण आहे पवनचक्क्यांच्या.
हा, आणि पावसाळ्यात किती भारी वाटेल ना? अरे ना, हे ट्रॅक्टर बद्दलचं काय मत आहे?
काम करताय.
हा ना, आणि इकडे ते घरं वगैरे.
घर वगैरे ते.